शंभरच्या वर आर पी टीचे रिक्रूट्स होते, तर त्यांना इथे ॲडमिट केलेलं आहे. येण्यानंतर त्यांना फूड पॉयझन, थोडंसं वोमिटिंग आणि थोडं एन्झायटी याच्यामुळे त्यांना ॲडमिट केलेलं आहे. आत्ताच विजय पवार साहेब पण इथे आहेत, त्यांचे प्रिन्सिपल, आणि सगळे आउट ऑफ डेंजर आहेत. काही लोकांना सलाईन लावलेलं आहे आणि त्यांना एक दोन तासानंतर आपण त्यांना ऑब्झर्व करून सोडणार. शंभरच्या वर आहेत, पण जसे जसे त्यांची ट्रीटमेंट आता होते, जसे ते ओके होत आहेत, तसं त्यांना आपण परत पण पाठवतो. त्याच्यामुळे विशेष असं घाबरण्यासारखं काही नाही. एकूण सहाशे तेहतीस रिक्रूट्स आर पी टी एसमध्ये आहेत.
Okay boss.
त्याच्यामुळे हे फूड पॉयझन आहे, ते काय जाणून बुजून कोणी केलं नाही, तर कशातूनही ते होऊ शकतो. आता आपण त्याचा फाइंड आउट करून आपण त्याच्यावर उपाययोजना करू.